नमस्कार मंडळी, चला तर आज आपण वेगळ्या पद्धतीचं भरलं वांगं बनवतोय, त्यामुळे हे रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला देखील ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर चला रेसिपी तर आपण सुरू करतोय, पण त्या अगोदर तुम्ही तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर हे भरलं वांगं अनेक प्रकारे तुम्ही खाल्लं देखील असेल, पण अशा प्रकारे तुम्ही भरलं वांगं कधी खाल्लंय का? नसेल खाल्लं तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. तुम्ही हा हे भरलं वांगं घरी खायला, तोंडी लावण्यासाठी किंवा टिफिनसाठी बनवू शकता. तर इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं. दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला इथे जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे परतले की अबडदोबड किंवा जाडसर असा कुटून घेतलेला फक्त लसूण आहे. आल्याचा वापर इथे आपल्याला करायचा नाही. शिवाय तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं आल्याचा वापर तुम्ही करू शकता, पण अशा पद्धतीने लसूण घातला की त्याची टेस्ट छान लागते. आता इथे थोडासा तांबूस रंगावरती लसूण झाला की एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला तो घालायचा आहे. कांदा आपल्याला एक मिनिट ते दीड मिनिटासाठी चांगला परतवून घ्यायचा. त्यानंतर सेम पद्धतीने आपण बारीक चिरलेला एक अर्धा टॅमॅटो इथे घालून घेतलेला आहे. टॅमॅटोसुद्धा आपल्याला एक अर्धा ते एक मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. इथे सर्व परतल्यानंतर इथे आपल्याला जो घरातला मसाला आहे तो एक चमचा, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घालून घ्यायची. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि याला मिक्स करायचं आहे. याला थोडंसं यामध्येच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण कांदा टॅमॅटो याला छान असा हा मसाला लागला जातो. त्यानंतर भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट इथे मी घातलेला आहे. तर मीडियम साईजची आपली वरण भात खाण्याची वाटी असते त्या वाटीने एक वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर आता तुम्ही वांगे भरलं वांगं किती क्वांटिटीत बनवता यानुसार तुम्ही इथे साहित्य वापरू शकता. त्यानंतर आता हे शेंगदाणे घालून थोड्या वेळासाठी परतवून घेतलं. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये सिक्रेट अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. अहो, ह्या अर्ध्या लिंबामध्ये एवढी काही पॉवर आहे की आपल्या वांग्याची चवच बदलून टाकते. तर त्यासाठी मी इथे अर्ध वांगं बिया काढून मस्त असं पिळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला सांगते, लिंबू पिळल्या पिळल्यास ह्या म्हणजे सारणाचा एवढा सुंदर असा वास सुटलेला आहे, खूप सुंदर वास येत आहे. तर आता हे लिंबू मी यामध्ये मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला टॅमॅटो व कांदा अशा पद्धतीने ह्या सारणामध्ये थोडासा मॅश केल्यासारखं करायचं आहे. म्हणजे भरलं वांगं बनवत असताना सारण आपलं बाहेर येत नाही आणि मस्त रसरशीत चमचमीत आपलं भरलं वांगं तयार होतं. तर इथे आपलं ब-, मसाला तयार झालेला आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि मॅश करून घेतलं.
आता मसाला थंड होतोय तोपर्यंत वांग्याची आपण काठी काढून घेऊया. तर आपल्याला वांग्याचे काटे काढून त्याला म्हणजे चिरा पाडून घ्यायचा आहे. मसाला वांग बनवत असताना चार भागामध्ये आपल्याला अशा पद्धतीने वांग जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर पहा अशी एक चीर पाडून घेतली आणि आडवी एक चीर पाडून घेतली. वांग खराब आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आणि नंतर हे वांगे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे. पाण्यामध्ये सर्व वांगे कट करेपर्यंत ठेवले होते. त्यानंतर आपल्याला हे वांगे आता भरून घ्यायचे आहे. तर इथे मी वांग्याच्या सारणामध्ये अगदी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी इथे वांग्यामध्ये मीठ भरवत नाही. तर आता डायरेक्ट आपल्याला हा भरवा मसालाच यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर छान असं वांग्यामध्ये खालीपर्यंत हा मसाला दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही हाताने वांग असं दाबून घ्यायचं, म्हणजे यामधलं सारण बाहेर येणार नाही. तर तुम्ही सारण तर पाहू शकता किती मस्त झालेलं आहे आणि वांग्यामध्ये छान असं सेट झालंय. त्यानंतर इकडे मी कढई ठेवली. कढईमध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल घातल्यानंतर यामध्ये आपल्याला वांगे घालून घ्यायचे आहे. थोडंसं तेल गरम करायचं, जास्त प्रमाणात तेल गरम करू नका, नाहीतर वांगे पटकन शिजत नाहीत. त्यामुळे थोडंसं तेल गरम झालं की आपल्याला हे वांगे उलटून पलटून यामध्ये घ्यायचे आहे. वांगे थोडेसे उलटून पालटून घेतले की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला अशा पद्धतीने घालायचं आहे, खूप सारं पाणी घालायचं नाही. तर इथे मी छोटूसा एक ग्लास आहे तेवढा ग्लास भरून इथे पाणी घातलेलं आहे. वांगे आपल्याला असेच ठेवायचे, वरतून ताट ठेवायचं आहे आणि त्या ताटामध्ये सुद्धा थोडंसं पाणी ठेवायचं आहे, म्हणजे वांगे करपल्या जात नाहीत. तर आता इथे वांगे तुम्ही पाहू शकता छान असे शिजलेले आहेत. तर आपल्याला हे वांगे शिजवण्यासाठी पाच ते सहा मिनिटे लागले. त्यानंतर थोडंसं झाकण काढून दोन तीन मिनिटं हे वांगे शिजवून घ्यायचे, म्हणजे छान असं तेल सुटतं.